नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. अंबरनाथ येथे बाळासाहेबांची शिवसेना महिला आघाडीच्या वतीने दीपोत्सव दोन हजार बावीस श्री शक्तीचा ज- कार्यक्रम संपन्न झाला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व अंबरनाथ बाळासाहेबांची शिवसेना महिला आघाडीच्या वतीने दिवाळी निमित्ताने दीपोत्सव दोन हजार बावीस जागर श्री शक्तीचा कार्यक्रम शुक्रवारी दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी रोटरी क्लब हॉल अंबरनाथ पूर्व येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला महिलांनी समूह नृत्य सादर करत आकर्षक बक्षिसे जिंकली, तसेच लकी ड्रॉ कुपनद्वारे साड्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, कल्याण जिल्हा महिला आघाडीच्या प्रमुख लताताई पाटील, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले, लेखिका व कवयित्री प्राची गडकरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, महिला आघाडीच्या सुष सुषमा रसाळ, लीना सावंत, सुवर्णा पाटील, सुवर्णा साळुंके, अनिता लोटे, निलिमा नायडू आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.